पवनचे पप्पा, तुम्हाला काय माहित झालं का नाही?
काय म्हणते का अर्पिता? आता मला कसं काय माहित होणार ग?
आता तुमचं सर म्हणजे तुम्हाला माहित नाही म्हणजे अवघड झालं मग.
आता उन्हाळ्यात आमचा कुठला सण का उगाच उचलली चिपकी लगेच निघाली कुठंतरी गावाला.
अहो आता बैलपोळा आलाय माहिती? बैलपोळा म्हणजेच आता बैलाला हळद लागते.
आता उन्हाळ्यात बैलाला हळद कशी लागला अर्पिता? काय पण बोलू नको ग, डोकं आधीच दही झालं डोक्याचं.
अहो आता लगीन सराई आली माहित ना,
मग लगेच सर आली म्हणून काय झालं?
मग नवरदेवाला हळद लागती.
काय लका, काय पण कशी बोलायला लागली अर्पिता तू.
अहो आता पहिल्यासारखं नाही राहिलं, आता नवीन निघायला लागले सगळं.
मग
आता नवीन फॅशन निघायला लागले.
काय नवीन आलं नेमकं? कशाची?
आता बघा की बायका काय चालू देत नाही त्या नवऱ्याचं, त्याच्यामुळं नवऱ्याला बैल म्हणते ती, बायकोचा बैल म्हणते ती आता, म्हणून बैलाला आता हळद लागती.
हा
आणि
लगा तू काय बोलते अर्पिता, मला तर काय कळत नाही बघ. काय पण उगाच बोलत जाऊ नको ग.
आता गावातले बाया म्हणायला लागले होते म्हणून मी म्हणलं तुम्हाला आपलं सहज, मला काय माहिती कसं काय असतं ती, आपलं सहज म्हणलं तुम्हाला सांगावं तर तुम्ही वसा वसाच उठायला लागला.
तू काय पण बोलायला लागला कसं गप बसू मग मी?
मग आता हाय लग्नच.
<laughs>